मग पैसे नियोजन झालं ना सगळं तुझं?
अरे माझ्याकडे आहेत दोनशे.
हा, माझ्याकडे दोनशे येत.
तुझ्या तुझ्याकडे किती येतं?
हे बघ.
हे प्रेम, पण शपथ पिक्चर बघितलं ना सार्थकच होणार आहे जीवनाचा.
हा,
काय पिक्चर आहे राव,
शंभर टक्के. अरे छावा म्हणजे येड्या नाद आहे ना, विकी कौशलचं काम काय दाखवलं रे त्याच्यात? हा,
काय ते संभाजी महाराजांचे कसलं ते शूरपणा काय दाखवलाय त्याच्यामध्ये.
मग विचार कर ना, आपण फक्त ट्रेलर बघितला, ज्यावेळेस आपण पिक्चर बघतो ना, त्यावेळेस येड्या विचार कर. हा काय रे, कुठं चाललं होता?
काय चाललं?
अरे काय नाही, ते पिक्चर बघायला चाललो आम्ही, छावा.
हा का?
तुला यायचं?
नको भाऊ.
का रे
नाही, मला नाही यायचं.
अरे चल,
पैसे नाही माझ्याकडे.
पैसे?
पैसे का?
अरे तू काय लोड घेतो मग? आम्ही ना शंभर शंभर एक्स्ट्रा गोळा केलते ना का तिकीट व्यतिरिक्त, जे इंटरव्ह्यूला इंटरव्ह्यूला खर्च करणार होतो, मग तू असं ठेवतो तिकीट काढू त्याच्यात.
नाही, नको, तुम्हीच या जाऊन.
चल ना राव, हाय ना, सांग रे,
हम्म.
तू सांग आता, मी काय सांगू त्याला? नाही यायचं ना, आपण काय करावं मग?
चल.
नाही, माझी इच्छाच नाही आहे, तुम्ही या जाऊन.
हा
हे अशी गंमत झाली, देऊ लागला द्यायला नाही याच्याकडनं पदर घ्यायला, अशी गंमत आहे. जाऊ दे, नको येऊ,
जाऊ दे, चल
चल आपलं आपणच जाऊ. त्याला नाही यायचं ना.
येऊ का मी? चल आवरून येतो. हं?
हा ये लवकर, नाही इथं हो उरकून लवकर फक्त
चल. हा हा.
जाऊ मग.
जा ना मग. तुला कोण धरून ठेवलंय? नाही यायचं नको येऊ.
शशी दादा, हे कुठे ठेवू?
काय ते ठेवून द्या.
अजून काय आणायचं?
बॉक्स घेऊन ये पाठीमागचे दोन.
हो वहिनी, कुठं निघल्या?
बोला ना भाऊजी. मी आपल्या त्या दुर्पा काकू आहेत ना, त्यांच्याकडे चालले होते.
हा, कमून?
का हो? आपलं ते तुरी वाळत घालायची ना, आता त्यांचं वय झालं त्याच्यामुळे त्यांना जमत नाही, म्हणून मी चालले होते मदतीला.
हा, किती पैसे देतील बरं त्या?
देतील पन्नास एक रुपये.
पन्नास देतील होय?
हा का हो?
तुमच्या ऐवजी मी जाऊ का? मला लय पैशाची गरज आहे हो.
तुम्ही जाताय?
हा,
ठीक आहे मग.
पन्नास देतील ना नक्की?
हा देतील ना.
मी जातो, तुमचं नाव सांगतो आणि तुरी वाळत घालतो.
हा घाला, चालतंय.
जाऊ मग.
हा
अय गंठ्या, काय भानगड लय नोटान मोजी तो.
अहो ते धुरपा काकूला आहे ना तूर वाळत घालायची होती ना, त्यांना मदत केली, त्यांनी दिले मला पन्नास रुपये.
हा, अरे वा.
तुम्ही कुठे चालले बघू घेऊन?
अरे ते मारुतीच्या मंदिरात चाललोय, तिथं अभिषेक आहे, तेव्हा ते मंदिर धुवायला चाललोय.
हा हा बरं भाऊ, मी जर मंदिर धुतलं तर मला पैसे भेटतील का?
हा दे त्यांना पन्नास एक रुपये.
कोण देईन?
मग ते ज्याचा अभिषेक आहे त्याला सांगतो ना, त्याला सांगतो गंठ्या मंदिर धुणार आहे तर माझ्यावरचे त्याला पन्नास रुपये द्या.
हा सांगा. द्या बघूला.
धर मग पाणी घे तिथून हापशाहून आणि मग अख्खं मंदिर धुवून काढ बरं का.
जाऊ का? हा हा पन्नास
घाण बिन काही अरे पन्नास लगेच देते ना ते, मलाच म्हणलेले आहेत पन्नास देणार तर मग तुम्हाला.
दे. मग ठीक आहे, मग मी सांगतो बाळूभाऊ आजारी आहे, तो नाही आला, मी धुतो तुम्हाला पन्नास.
हा कशाला आजारी सांगतो, रानात गेलाय म्हणून सांग.
मग बाळूभाऊ काय ते काढ. हा हा जाऊ मग.
हा जा,
अंजनीच्या सुत तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. धन्य तुझी राम भक्ती, धन्य तुझी माया, बालपणी गेलासी तू सूर्यसी धराया, बालपणी गेलासी तू सूर्यसी धराया. थरथरली ही धरती आणि घाबरले आसमान, एक मुखान बोला.
हो सरपंच इथं बसले बाई, चला ना जायचं ना आपल्याला पिक्चरला.
जायचं ना, येऊ दे ना लोक, कारण नुसतं तुम्हाला दोघांनाच घेऊन जाऊ.
चला लवकर, आवरून आलोय आता.
लय लवकर आले भाऊ, कावाची वाट बघतोय तुमची इथं. आता येतान मग येतान, आता काय पिक्चर संपल्यावर जायचं का तिथं?
सरपंच हे जरा पैसे
हा कशाचे रे?
पिक्चरच्या तिकिटाचे.
धर, मी सगळ्यांचे ऑनलाईन तिकीट काढलेत. तू काय आतापर्यंत थांबलो का मी? यांचे तुझे सगळ्यांचे तिकीट काढलेत. मस्तपैकी मागच्या लाईनला आपले तिकीट निघलेले आहेत. मस्तपैकी एसी थिएटर आहे, जबरदस्त डॉल्बी डिजिटल आहे. मस्त की एन्जॉय करू आज छत्रपती संभाजी महाराजांचा अख्खा पिक्चर एन्जॉय करायचा आपल्याला. धर, कुठं ते पैसे घेऊन जाऊ.
नाही नाही, या पैशात माझं तिकीट काढा तुम्ही.
अरे पण त्यांनी काढलेत ना ऑनलाईन.
अरे मी ऑनलाईन काढलेत.
हा मग मी ती तुम्हाला राहू दे हे पैसे, तुमचे जे खर्च झाले माझ्या तिकिटासाठी हे पैसे तुम्हाला ठेवा.
गंठन कुमार, ह्या पैशाने ना तू एक काम कर, ह्या मी तिकीट काढलेत, या ह्या खर्चात तू इंटरव्ह्यूचा खर्च करतो जा. धर, इंटरव्ह्यूला जो काही खर्च येईल ना तो खर्च करून टाक. आहे का ना, येऊन एकच होय.
मग अशी आम्ही म्हणत होतो त्याला, अरे चल गंठन पिक्चरला, आम्ही काढतो तिकीट.
सरपंच हे पैसे राहून द्या, याच्यात मग तिकीट काढा आणि इंटरव्हलला तुम्ही मला खाऊ घाला.
आईला या असं आहे घंट्या, पण एवढा आठ तास कशासाठी मी म्हणतो?
बरं जाम द्या, ते म्हणतोय ना लेकरू ते.
अहो
हा पण ते कशासाठी मला कळू द्या ना.
अहो आपले छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्यासाठी, स्वधर्मासाठी, स्वतःच्या लोकांसाठी एवढं मोठं बलिदान दिलंय आणि त्यांचा पिक्चर मी स्वखर्चाने सुद्धा बघू शकत नाही.
बरोबर आहे सरपंच गंठनचं.
चला, काहीच हरकत नाही. गंठनची इच्छा आहे ना स्वकमाईतून पिक्चर बघायची, ठीक आहे. आजच्या तिकिटाचा गंठनला स्वतःला खर्च करू द्या, ठीक आहे. बोला छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय.
चला सरपंच, मला इंटरवलला नऊ वडे आणि अठरा पाव तुमच्या खर्चातून बरं का.
हा आयला काय घंटे बाबा.
अवघड आहे.